नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, कविता आठवणीच्या या सदरामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज सत्तावीस फेब्रुवारी, मराठी भाषा गौरव दिन. या दिवशी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. तो आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. चला तर आज ऐकूया त्यांचीच एक कविता. कवितेचं नाव आहे माझ्या मराठी मातीचा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्याच्या दुर्दम्य धीराने केली मृत्यूवरी मात. नाही पसरला कर कधी मागावयास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली ना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील माये देशातील शिळा. धन्यवाद. तुम्हाला ही कविता कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. Do like, share and subscribe to our channel Spring Bird. Thank you for watching.